फुलंब्री तालुक्यातील पावसाने दिलेल्या खंडामुळे खरीप उत्पादनात झालेल्या मोठी घट, रब्बीची पेरणीची अडचणी अशा अनेक संकटात प्रशासनाने खरीप पिकांची सुधारित नजर अंदाज पैसेवारी शेहेचाळीस टक्के जाहीर केली होती. दरम्यान तेरा डिसेंबर रोजी अंतिम पैसेवारी घोषित करत ती कायम ठेवत दुष्काळी परिस्थितीवर अखेर शिक्कामोर्तब झाल्याने तालुक्यात आता दुष्काळी सवलती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
खरीप पिकांची पेरणीनंतर पंधरा सप्टेंबर रोजी पिकांची नजर अंदाज पैसेवारी जाहीर करण्यात आली. नजर पैसेवारीनंतर दीड महिन्याने सुधारित पैसेवारी जाहीर केली. त्यानुसार फुलंब्री तालुक्यातील तेरा डिसेंबर रोजी शेहेचाळीस टक्के अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आली. यंदा शेतकऱ्यांना निसर्गाच्या लहरीप्रमाणेच सामना करावा लागला आहे. दुष्काळाची परिस्थिती तसेच नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाचा फटका यामुळे शेती व्यवसायात अडचणी सापडल्या आहे. अशी परिस्थिती प्रशासनाकडून प्रारंभी तालुक्यात दुष्काळाच्या यादीतून वगळण्यात आली होती. पैसेवारी पन्नास टक्क्यांपेक्षाही कमी असताना दुष्काळाच्या यादीतून तालुका वगळण्यात आल्याच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. यानंतर प्रशासनाने तालुका दुष्काळीच्या यादीत समावेश करण्याचा निर्णय घेतला. नुकतीच केंद्रीय समितीकडून दुष्काळ परिस्थितीची पाहणी देखील झाली आहे. यानंतर आता पंधरा डिसेंबर रोजी खरीप पिकांची अंतिम पैसेवारी शासनाने शेहेचाळीस टक्के घोषित केली आणि फुलंब्री तालुक्याच्या दुष्काळावर अखेरचा शिक्कामोर्तब होऊन तालुक्याला दुष्काळाच्या सवलतीचे मिळण्याचे मार्ग मोकळे केले आहे. खरीप हंगामात पिकांची पैसेवारी शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. ही पैसेवारी पन्नासच्या आत असेल तर तालुक्यातील शेतकऱ्यांना शासनाकडून काही प्रमाणात सवलती मिळतात. यात जमिनीत महसुलात सूट, शेतकऱ्यांच्या कर्जाची सक्तीने वसुली न करणे, सरकारी योजनेचे पुनर्गठन, नगरेच्या टंचाई कामाचे प्राधान्य, शेतकऱ्यांच्या पाल्यांचे शैक्षणिक व परीक्षा शुल्क माफ करणे आदींचा यामध्ये समावेश होतो. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.